मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आज मी जे तिळगुळाचे लाडू केलेले ते बिना पाकाचे केलेले आहे, तरी हे एक ते दीड महिना आरामशीर टिकता, चवीला खूप छान आणि मस्त लागतात. रेसिपी अगदी सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी Ujjwala, Ujjwala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तिळगुळाचे लाडू करण्यासाठी हे तीळ मी स्वच्छ निवडून घेतले आणि दोनच पदार्थापासून मी हे तिळगुळाचे लाडू केलेले. हे जे तीळ आहे हे गावरान तीळ आहे, त्यामुळे याचा कलर थोडासा किंचित काळपट आहे. आता तुम्ही पॉलिश तीळही वापरू शकता या तिळाऐवजी. आता मी हे वाटीने मोजून घेते. सर्व साहित्य मी वजनी आणि वाटीने दोन्ही सांगणार आहे. अडीचशे ग्रॅम तीळ घेतले, ते वाटीने मोजून घेतले तर दोन वाट्या भरले आणि त्यानंतर एक चमचाभर किंचित थोडेसे शिल्लकचे भरले. तेवढ्यासाठी मी हा तीनशे ग्रॅम गूळ घेतला आणि वाटीने मोजला तर तो बरोबर दोन वाट्या भरलेला आहे. म्हणजे वजनी प्रमाण थोडं कमी जास्त होतं, अडीचशे ग्रॅमला तीनशे ग्रॅम, पण वाटीने जर घेतले तर बरोबर समान घ्यायचे. दोन वाट्या तिळासाठी दोन वाट्या गूळ. आता सगळ्यात पहिले तीळ भाजून घ्यायचे. आपल्याला गुळाचा पाक वगैरे नाही करायचा, गॅस फक्त हे तीळ भाजण्यासाठी चालू केलेला आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन वाट्या भरून जे तीळ घेतले होते ते टाकून दिले. मीडियम गॅसवरती हे तीळ भाजायचे आणि तीळ जाळायचे वगैरे नाहीये. मीडियम गॅसवरती सतत हलवत राहायचे आणि छान खमंग खरपूस भाजून घ्यायचे. जास्त जळले गेले आपल्याकडून किंवा जास्त अति भाजल्या गेले तर कडसर चव लागते, त्यामुळे तीळ जास्तही भाजायचे नाही आणि कच्चे ठेवायचे नाही, नाहीतर कच्ची चव लागेल. चार एक मिनिटामध्ये तीळ छान असे भाजले जातात, किंचित कलर चेंज व्हायला सुरुवात होते आणि त्यातून छान असा सुगंध येतो आणि आपल्याला बरोबर कळते की तीळ आता भाजल्या गेलेले आहे. फक्त सतत हलवत राहायची एवढी काळजी नक्की घ्यायची. मी आता गॅस बंद करते आणि तीळ खाली एका प्लेटमध्ये किंवा ताटात वगैरे काढून घेते. तीळ असे ताटामध्ये टाकून दिले की हलकेसे असे पसरून घ्यायचे ते, म्हणजे त्यातली जी गरम वाफ आहे ती निघून जाऊ, जाऊ द्यायची. एकदम आपल्याला गारही नाही करायचे तीळ आणि एकदम गरम गरम सुद्धा बारीक करायचे नाहीये. हे बघा, यातली गरम गरम जी वाफ आहे ती निघून गेली आणि किंचित आता हे कोमट आहे, हातात धरले तर किंचित गरम लागतात. आपल्याला आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून द्यायचे आणि बारीक करून घ्यायचे. पूर्वी हे तीळ खलबत्त्यामध्ये टाकून कुटून घ्यायचे, पण आता आपण खलबत्ता शक्यतो वापरत नाही, मिक्सरच्या भांड्यातच करतो. हे थोडेसे तीळ मी बाजूला ठेवून दिले आणि आता हे बारीक करत असताना चालू बंद चालू बंद करायचं आणि बारीक करून घ्यायचं, एकदम लगट नाही फिरवायचं. हे बघा, चालू बंद चालू बंद करून हे असे तीळ मी करून घेतले. आता जास्त बारीकही नाही केले मी, थोडीशी किंचित भरडच ठेवली, कारण मला असेच तिळाचे लाडू आवडतात, म्हणजे खाताना थोडेसे तीळ लागले पाहिजे. आता तुम्हाला तीळ म्हणजे बिलकुल दिसायला नको तर मात्र गार होऊ द्यायचे आणि नंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता.
तीळ बारीक झाले की नंतर आपल्याला गूळ बारीक करून घ्यायचा. तीळ एकदा बारीक करून घ्यायचे आणि नंतरच गूळ मिक्सरमध्ये मिक्स करायला टाकायचा. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तीळ आणि गूळ एकत्र बारीक होत नाही शक्यतो. तीळ काढून घेतले, आता गूळ बारीक करून घेते. गूळ जर अति बारीक केलेला असला, तुम्ही किसून घेतलेला असला तर असं मी करते तसं करण्याची आवश्यकता नाही, पण मी घेताना थोडेसे त्यात थोडेफार असे मोठे मोठे खडे होते म्हणून मी आता गूळ सुद्धा मिक्सरमध्ये फिरवून घेते. गूळ सुद्धा चालू बंद चालू बंद करून असा बारीक करून घेतला. बघा एकदम मस्त बारीक झालेला आहे. आता आपल्याला गूळ आणि हे जे बारीक केलेले तीळ हे दोन्ही एकत्र करायचे. आता आपण हे जवळपास अडीचशे आणि तीनशे ग्राम म्हणजे अर्धा किलोच्या वर झालेलं आहे, म्हणून एकदाच मिक्सरच्या भांड्यात बारीक होत नाही. जर तुम्ही एक वाटी गूळ आणि एक वाटी तीळ घेतले असते तर एकाच मिक्सरच्या भांड्यात बारीक झाले असते. आता हे दोनदा करून बारीक करून घ्यायचं. असं हाताने मिक्स करून घेतलं तीळ आणि गुळा गूळ की नंतर असं भांड्यात टाकून फिरवून घ्यायचं. हे बघा छान असं बारीक करून घेतलं की एक जीव होऊन जातो. गूळ आणि तिळाचा जो कूट एक जीव होतो आणि मस्त असे याचे आता लाडू बांधायचे. पण आपल्याला अजून राहिलेलं आहे बारीक करून घ्यायचं आहे. मी आता हे जे बारीक केलेले आहे एका ताटामध्ये काढून घेते. आता यावरती जे तीळ आपण बाजूला ठेवले होते बारीक करायच्या आधी त्यातले अर्धे टाकून देते. आता तुम्हाला असे अख्खाले तीळ आवडत नसेल यामध्ये तर सर्वच तीळ बारीक करून घेऊ शकता, पण असे अख्खाले तीळही त्यामध्ये छान दिसतात आणि चवही छान लागते. आता राहिलेलंही बारीक करून घेतलं ते सुद्धा यामध्ये टाकून देते. मिक्सरमधलं साहित्य यामध्ये टाकून दिलं की आता वरती राहिलेले तीळ जे होते थोडेसे तेही टाकून दिले. आता हे पुन्हा एकत्र करून घ्यायचं, एकजीव करायचं आणि छान असे याचे लाडू बांधून घ्यायचे. या यावर वरतून तूप तेल बिलकुल टाकायची आवश्यकता पडत नाही, जरी पाक केलेला नाही, कारण गूळ जो राहतो त्याचंच पाणी सुटतं आणि तिळातलं जे नॅचरली तेल असतं त्याचीच लाडू बांधायला मदत होते. अगदी तेलकट तेलकट हात होतात असं वाटतं, वरतून यात तूप वगैरे तेल टाकलेलं आहे. करून बघा तुम्ही, नक्की तुम्हाला सुद्धा असं वाटेल. हे बघा एकदम छान आणि मस्त हे लाडू बांधले जातात, वळले जातात गोल गोल गरगरीत. अशा पद्धतीने मी आता हे सर्व लाडू बांधून घेते. तशी ही रेसिपी जुनीच आहे परंपरागत, फक्त खलबत्त्याऐवजी आपण मिक्सरचा वापर केला, त्यामुळे आणखीनच ही रेसिपी सोपी झाली आणि पाकाचाही झंझट नाही आहे, पाक सुकेल वगैरेचं. आता तुमचे लाडू बांधायला थोडेसे जड जर जात असेल तर समजून घ्यायचं तिळाचा कूट आणि गूळ छान असं एकजीव झालेलं नाहीये. पुन्हा डबल मिक्सरमध्ये टाकायचं आणि फिरवून घ्यायचं, म्हणजे अगदी सोपे जातात लाडू बांधायला. तेल तूप एकही थेंब लागत नाही, तिळातलं जे तेल आहे त्याचीच मदत होते लाडू बांधताना, त्यातलंच ते तेल रिलीज होतं, त्यामुळं वरतून तेल तूप टाकायची आवश्यकता पडत नाही. तेवढ्या साहित्यापासून हे जवळपास पंचावन्न लाडू तयार झाले, त्यातले दोन तीन ऑलरेडी खाल्ल्यासुद्धा गेले. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा, आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.